नीलमताई गोरे ज्यांनी आपलं आयुष्य महिला चळवळीमध्ये घालवलं, ज्यांनी जिथं जिथं महिलांवर अत्याचार झाले तिथं नीलम गोऱ्हे धावून गेल्या. पण अशा आदरणीय महिला नीलमताई गोरे या महिला आहेत आणि त्यांनी जे दिल्लीमध्ये काही वक्तव्य केलं त्या वक्तव्याला विचाराने उत्तर देण्याऐवजी या संजय राऊतने अतिशय खालच्या पातळीवर जाऊन नीलमताई गोरे यांना अपशब्द वापरले. म्हणजे एका महिलेचा अपमान नाही, हा या पृथ्वीवरच्या तमाम महिला जातीचा, महिला वर्गाचा अपमान आहे. आणि रोज सकाळी उठून हा संजय राऊत जे बडबड करतो त्यांच्या मेंदूमध्ये विचारांची घाण साचलेली आहे आणि ही घाण बाहेर काढण्याचं काम आज युवा सेना करणार आहे. आपण बघतो घरात लाजेवर घाण झाली, सोफ्यावर घाण झाली तर प्रत्येकाच्या घरात काय असतं, हे व्हॅक्युम क्लीनर मशीन असते. आज हा संजय राऊत याच्या या मेंदूमध्ये प्रचंड घाण झालेली विचारांची, त्याच्या नसांमध्ये रक्तामध्ये घाण झालेली आहे. त्यामुळे आज युवा सेनेने आंदोलन घेतलंय आणि त्याच्या या मुखावाटे त्याच्या मेंदूतली घाण आम्ही काढतोय. बोला घोषणा द्या.
अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. या संजयाचं करायचं काय? या संजयाचं करायचं काय? मुर्दाबाद मुर्दाबाद.
हा घाणेरडा मेंदू आहे, या मेंदूतली पण घाण आम्ही आता बाहेर काढतोय. त्या गोष्ट आहे याच्या विरोधात.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है.
इवल्या टिवल्या संजय राऊत, इवल्या टिवल्या, इवल्या टिवल्या,
कुठेतरी केलेल्या वक्तव्याची तीव्र नाराजी ती संपूर्ण शिवसैनिकांना मनाला लागली आहे.
इवल्या टिवल्या, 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 इवल्या इवल्या टिवल्या. त्याचा कीड लागलेला नेता, संजय राऊत जो रात्री दारू पितो, भांग पितो, सकाळी त्याची उतरत नाही आणि नशेच्या भरात तो एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात गरळ ओकतो. ठीक आहे, एकनाथ शिंदे साहेब त्याला अनुलखाने मारतात. अशा तीन दबडीच्या संजय राऊतकडे एकनाथ शिंदे ढुंकून बघत नाही, त्यांना महाराष्ट्राचं काम करायचं आहे. पण हा संजय राऊत आता खालची पातळी गाठायला लागलाय. दिल्लीमध्ये साहित्य संमेलन झालं, आपल्या आदरणीय नेत्या ज्यांनी आपलं आयुष्य महिला चळवळीमध्ये घालवलं, महिलांवर जिथं अत्याचार होत होते तिथं नीलमताई गोऱ्हे धावून जात होत्या. आज त्या घटनात्मक पदावर बसलेल्या आहेत. दिल्लीमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं ते योग्य की अयोग्य नंतरचा प्रश्न, पण विचारांची लढाई ही विचारांनी लढली पाहिजे. संजय राऊत स्वतःला संपादक म्हणवतो, पण या संजय राऊतच्या त्या तोंडातून, सडक्या मेंदूतून घाणेरडे विचार आले आणि नीलमताईंच्या विरोधात त्यांनी अपशब्द वापरले. हे फक्त नीलमताईंना नाही तर संपूर्ण महिला जातीचा अपमान आहे. त्यामुळे आज पूर्वेची सरनाईक युवा सेनेचे कार्याध्यक्ष आहे, मी स्वतः युवा सेनेचा मुख्य सचिव राहुल लोंढे आहे, नितीन आहे, विराज आहे, जितू आहे, ऋषिकेश आहे, पूजा आहे, श्रद्धा आहे, सगळे कार्यकर्ते आज ठाण्यामध्ये जमले युवा सेनेचे की संजय राऊत हा आता वैफल्यग्रस्त झालेला आहे. आम्हाला वाटतं तो पृथ्वीवरचा नाही तर कुठल्या परग्रहावरून आलेला माणूस आहे, एलियन आहे. पण त्याच्या मेंदूमध्ये जी सडके विचार आहेत ते आज आम्ही अनोख्या पद्धतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आपण घरामध्ये घाण झाली तर बऱ्याच जणांकडे व्हॅक्यूम क्लीनर मशीन असते, आपण त्या मशीनने घाण खेचतो. आज आम्ही तेच केलं की संजय राऊतचे पोस्टर आम्ही आणले, व्हॅक्यूम क्लीनर मशीन आणली आणि संजय राऊतच्या सडक्या मेंदूमध्ये जी घाण साचलेली आहे या व्हॅक्यूम क्लीनरने बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आज फक्त पोस्टरला मशीन लावली आहे, उद्या जर संजय राऊत सुधारला नाही तर ही पोस्टरवरची मशीन डायरेक्ट त्याच्या डोक्याला लावल्याशिवाय युवासेना स्वस्त बसणार नाही, हा इशारा आम्ही देतोय. आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे प्रचंड संयमी नेते आहेत, महाराष्ट्राचं काम करणारे आहेत, जनतेसाठी चोवीस तास उपलब्ध असणारे नेते आहेत. पण कुठला तरी हा संजय राऊत टिंपाट पत्रकार, आम्ही पण पत्रकारिता केली पण टिंपाट पत्रकार ज्याला बोलायची शुद्ध नाही, कशी भाषा वापरायची, कसे शब्द वापरायची याची अक्कल नाही, ती अक्कल काढण्याचं काम युवासेना निश्चितपणे करेल. आज व्हॅक्यूम क्लीनर मशीन त्याच्या पोस्टरला लावली आहे, उद्या जर अशीच वायफळ बडबड केली, असाच एकनाथ शिंदे साहेबांना त्रास दिला किंवा कुठल्याही महिला जातीचा अपमान केला तर भांडूपच्या घरावर ठाण्याची शिवसेना धडकल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आम्ही त्यातून देतोय.
अरे आवाज कुणाचा?